श्री काशीखंड अध्याय चोविसावा. श्री गणेशाय नमः. मग ध्रुवासी म्हणे शार्ङ्गधर, पूर्वी बळी पराक्रमी झाला थोर. तेने पराभविला सुरेश्वर देवांसहित. ते वळंघले गिरी कंदरी, त्यांसी सर्व शस्त्रे झाली भारी. मग ती ठेविली घरी दधीची ऋषीचिया, तेने घालुनी कमंडलू माझारी. ऋषी ते उदक स्वीकारी, ती जिराली उदरी दधीची ऋषीचिया. मग विस्मय करी सुरेश्वर, देवशस्त्रे जैसी प्रळयीचा वैश्वानर. ती भक्षुनिया ऋषीश्वर, तो चिरंजीव झाला. त्या शस्त्रांचे निघाते, मेरू मंदार पावती क्षयाते. ती शस्त्रे झाली जीर्ण ऋषी ते, ऐसे त्याचे उदर उठीन. हे विचारुणी शंकरे, भिक्षा मागितली परस्परे. सत्व राखोणी ऋषीश्वरे, दिधल्या अस्थी संपूर्ण. तेने तोषला त्रिनेत्र, त्या अस्थीचे घडिले शस्त्र. त्यासी नाम ठेविले पवित्र, सुनाभ ऐसे जाणपा. मग ते करावया तीक्ष्ण, मार्तंडाची करुणी सहाण. ओढिते झाले शिवनारायण, शेषाचा दोर करुनिया. मेरू आणि मलयगिरी, हे स्तंभ रोविले पृथ्वीवरी. शेषमुख श्रीहरी करी धरित आपुल्या. पश्चिमेसी झाले देवगण, पूर्वेसी हर नारायण. मग ओढिते झाले सहाण तया मार्तंडाची. पुच्छ ओढिती सर्व सुर, मुख ओढिती शार्ङ्गधर हर. ओढिता श्वासे दाटले उदर, महीधराचे ते धवा. अस्त्र सहाणेचिया कसवटी, योमी उसळती स्फुलिंग कोटी. त्या पडल्या शेषाचे पृष्ठी, तेने झाल्या नाना वर्ण. शेष वमी तसे विष लहरी, धुधुकारे मुखाबाहेरी. तेने विष्णू झाला निर्धारी श्यामलांग. शस्त्र सहाणेच्या घासनी, तेथे उद्भवला प्रलयाग्नी. तेने उष्ण झाला से तरणी द्वादश कळा. शेषाचे पुच्छी लागला वनी, तेने पोळला सहस्त्रफणी. तव शंकरे घातली मंदाकिनी, केला शीतळ फणीवर. विष्णूने सोडिला मुखवटी, देवे ओढिली एक घिरटी. ते चिरोनी मुखवटी सहस्त्रफणा झाल्या. श्रोती कीजे जरी परीक्षा, ते अद्यापि असे साक्षा. गंगा झाली सहस्त्रमुखा, सिंधू संगमी भागीरथी. ऐसे शस्त्र केले तो हो तीक्ष्ण, तिजे नेत्रींचे दिदले जीवन. मग नाम ठेविले सगुण, सुनाभ म्हणोनी तयासी. मग शस्त्र तिडकियांचे चूर्ण, एकवटुनी पंचानन. मग त्याचे घडिले सुदर्शन, दुसरे चक्र जाणिजे. देवसत्वे यथा भागांतरी, एकवटिता झाला त्रिनेत्री. मग ती घातली शस्त्री सुदर्शनी पै, ऐसी ती सुनाभ सुदर्शने शंकरे दोन्ही घडली तेजाकारे. मग शिवे कापिली शिरे त्रिपुर दैत्याची. मग ध्रुव वदेजी श्रीपती तुवा कैसा पूजिला पशुपती. चक्र जोडले तुझ प्रती ते कैसे सांगावे मज. हरी म्हणतसे ध्रुवासी म्या पूजिले भवानी वरासी. तरी ते कथा परीसी एकाग्र मन करोनिया. ध्रुवा कोणे एके काळी जालंधर उद्भवला महाबळी. तेने जिंकोनिया महितळी घेतली ते अमरावती. तरी तो प्रौढीचा महादारुण तेने जिंकिले सुरगण. जो गंगा सागरांचा नंदन महाबाहू पराक्रमी. मग क्रोधायमान झाला पंचानन चक्र मोकली सुदर्शन. तेने केले जी खंडन जलंधर मस्तकाचे. मग शंकराचे मुकुटी ते चक्र होते वर्षे कोटी. मी पूजिलेया धुर्जटी निशिदिनी एक भावे. जैसे शिखराविन मंदिर की प्राणेविन शरीर. तैसा मी शार्ङ्गधर शिवाचिया पूजेविन. सत्वगुण तो श्रीहरी तमोगुण तो त्रिपुरारी. म्हणोनी शिव मुरारी भिन्न नसती सर्वथा. ध्रुवा मी हिंडे पाताळ भुवनी धुंडीत असे कुंभिनी. तैही सहस्र कमळे मेळवूनी अर्ची प्रीती शिवाते. अनुसरण पाहोनी अलिकुळा ऐसे मेळवी प्रयासी कमळा. मग शिवासह शैलबाळा प्रीती करी पूजना लागी. ऐसा मी षोडशोपचारी नित्य नित्य पूजी शिवगौरी. तव कोणे एके अवसरी एक कमळ उणे झाले. मी केव कमळे अर्पिली करुनी गणती तव एक कमळ नाही निश्चिती. मग चिंताक्रांत होऊनी चित्ती विचारिले मानसी. तव विचार सुदृढ करुण मग काढिले एक लोचन. त्या नेत्रकमळे पंचानन पूजिला तेव्हा आनंदे म्या. मग मजसी म्हणे पंचानन माग तुझ झालो प्रसन्न. मज मी मागितले सुदर्शन द्यावे आता मज लागी. तव म्हणे भवानीकांत तू माझा प्रिय भक्त तुजसी मी सर्वदा श्रीत असे जाण सर्वांघटी. तरी हे मस्तकीचे सुदर्शन हरी म्या केले तुझ समर्पण. आणिक एक पद जे निर्वाण योजिले तुझ सर्वथा. मेरूचे पाठारी चार कोटी ध्रुव पद असे हो जगजेठी. ते मजसी पिंकट जटी समर्पिता झाला. मग ध्रुवासी म्हणे श्रीहरी ऐसी प्रसन्न झाला त्रिपुरारी. ते पद ठेविले अद्यापवरी तुझ कारणे. मी राहिलो वैकुंठ भुवनी ते पद अभुक्त असे अजुनी. मी ते मी समर्पितसे चक्रपाणी ध्रुव भक्ता तुझ कारणे. ध्रुवासी म्हणे श्रीहरी ते पद भोगी कल्पवरी. मग तू पावसी निर्वाणपुरी वाराणसी ते. ऐसी हरी ध्रुवांची भेटी श्रवणे पठणे घडे पुण्यकोटी. आणि पावन होय वैकुंठी ध्रुव चरित्र परिसता.
आता चला जाऊ झडकरी, ध्रुवासी म्हणे त्रिपुरारी. तुज प्राप्त करू शिवपुरी अविमुक्ती जे. मग हरी काय करिता झाला, ध्रुव दक्षिण करी धरिला. मग ध्रुव लक्ष्मी सहित बैसला ताराक्ष पुष्ठीवरी. मग मधुवनाहुनी आनंदवनी ध्रुवासी घेऊनी आला चक्रपाणी. मग कैसी देखिली घामिनी त्रिपुरहराची. देखुनी आनंद झाला हरीसी, जेवी जननी भेटता बाळकासी. हरी म्हणे ध्रुवा परियेसी, हे जन्मभूमिका माझी की. पावले पंचक्रोशीचे तीर, तेथे विनता सुतासी करुणी स्थिर. मग कथिता झाला शार्ङ्गधर ध्रुवा प्रती काय ते. मग ध्रुवासी म्हणे सिंधुजाकांत, आता स्थिर करी चित्त. अरे हे काशी परमाद्भुत, त्रैलोक्यमंडळा माझारी. अविमुक्तीचे सामर्थ्य थोर, हे ब्रह्मादिकांसी अगोचर. पहता ब्रह्मांडे अपार, ऐसी पुरी दुजी न देखो. येथे असे जे मणिकर्णिका, ते तियेचे स्नपन प्रिय त्र्यंबका. हे अनंत ब्रह्मांड व्यापिका, पाहे या शिवालयी. ध्रुवा हे दशदिशा मंडळ, त्या दिशांचे ठाई दिक्पाळ. जैसे क्षितिस्तंभ कुळाचळ, सत्य सौंदर्य अचळ ते. कृशान यम निरृती वरुण, समीर शीतकर ईशान. त्यांचा स्वामी तो सहस्त्रनयन, दिगधीश तो एक. अपार सत्वे सामर्थ्ये त्याची, तरी त्याचाही निर्मिता विरिंची. सत्व शौर्य सामग्री सर्वांची, विधी जाणे तो. ऐसा तो सृष्टीकर विधाता, चतुर्विध खाणींचा उद्भविता. ध्रुवा त्याचाही मी निर्मिता, संख्या जाणे तयाची. जे कर्तव्य सृष्टीची सामग्री, म्या संख्या केली से नखाग्री. अरे या त्रैलोक्याची उभारी, जैसी चंद्री काळिमा. माझा पार नेनती त्रैलोक्य जंत, मीची ब्रह्मांडाधीश महद्भूत. मज जाणावया अनंतांत, ऐसे सामर्थ्य कवणासी. ऐसा मी अनंत अगोचर, मज न कळे या काशीचा पार. मज प्रसन्न झाला भवानीवर, या मणिकर्णिका तीरी. मज केले रे ब्रह्मांड स्वामी, ध्रुवा हे काशी माझी जन्मभूमी. आता पूजू दंडपाणी भालाक्षहर. मणिकर्णिकेसी केले स्नान, ध्रुवे सारिले कर्मानुष्ठान. लिंग स्थापिले पंचानन, तया नाव ध्रुवेश्वर. ऐसा हरिध्रुवांचा संवाद, श्रवण पठने होय आनंद. वैकुंठवासी सच्चिदानंद, वसे जवळी सर्वदा. ऐसी क्रमुनिया वाराणसी, मग ध्रुवे क्रमिले ध्रुवपदासी. गण म्हणती शिवशर्म्यासी, तो हा ध्रुवलोक जाणावा. आता शिवशर्मा आणि गण, पुढे चालते झाले तेथून.
तव लोक देखिला कवण शिवशर्म्याने ते वेळी. लोपामुद्रेसी सांगे अगस्ती आता कथा परिसे पुढती जीच्या श्रवणे उद्धरती सप्तपूर्वज श्रोतयांचे. विमान चालता गगनोदरी तव जनोलोक देखिला पुढारी शिवशर्मा पृच्छा करी विष्णुगणांसी स्वमुखे. हा जनोलोक कैसा हो गणोत्तमा कैसा काय याचा महिमा हे मज सांगावे करुणी क्षमा सुशील पुण्यशील हो. गण म्हणती गा द्विजमूर्ती जे का नित्याचारे वर्तती लोभ आणि लाभाची प्रीती नाही द्रव्याविषयी सर्वथा. सत्पात्री करीती लोभ आणि हरिभक्तीचा थोर लाभ ऐसे असती स्वयंभ तेची वसती या लोकी. द्रव्य मिळविती न्यायनीती हरिकथा जन्मपर्यंत गाती नित्य सत्पात्री दान देती तेची वसती या लोकी. तव पुढे चालिले विमान मग महर्लोक देखिला जाण शिवशर्मा पुसे गणा लागुण हा कोण लोक सांगाजी. ध्रुव लोकाहुनी चार कोटी महलोक असे योमपुटी तेथे जे वसती ते क्षितितटी कोण कैसे नेनवे. सत्पात्रा वाचुनी न देती दान सच्छास्त्रा वाचुनी न करीती श्रवण आचारनिष्ठे विरहित भोजन न भक्षिती सर्वथा जाणते. षड्रस अर्पिती दीनासी मृदु मवाळ आसने सुषुप्तीसी जे समर्पिती अनाथांसी ते वसती या लोकी. उष्णकाळी शीत उपचार समर्पिती सुगंध परिकर स्त्रिया कुमरेसी भिन्न विचार नसती काही. मार्गी दाणे परिपूर्ण वाणी कूप तडाग जीवन मंदिरी महामिष्टान्न ऐकले न भक्षिती सर्वथा. तया महलोकी वसती गण शिवशर्म्यासी सांगती मग विमान चाले पुढती तव देखिला कवन लोक. ध्रुव लोकापासुनी सप्तकोटी तेने लोक देखिले दृष्टी तरी ते अवनी स्थळ तळवटी कोण कोण कैसे. गण म्हणती शिवशर्म्यासी हा तपोलोक सांगतो तुजसी महायोगीश्वर जे तीर्थवासी शास्त्रमार्गी नित्यनेमी. गंगा संगमी धूम्रपान शरीरी शोषिती शीत उष्ण अल्पनिद्रा देह दमन ब्रह्मचर्य व्रतस्थ जे. बिंबोदयी स्नान संध्या साधन वेदशास्त्राचे अध्ययन अग्नीचे नित्य उपासन माध्यान्ही पूजन अतिथीचे. संकटे द्रव्य मेळविती पुण्यपंथी सर्व वेंचिती जयांसी स्वल्प द्रव्ये तृप्ती ते अपर सूर्य ब्राह्मण जाणावे. जे प्रतिग्रह न घेती अधमासा वेद न उच्चारिती भ्रष्ट वाचा भक्ती उपकारी भाव जयांचा सर्व काळ सारिखा षटकर्मे याग हवने किंचित मेळवूनी बहुत व्यय करणे दानी विशेष वेचणे ते अपरसूर्य ब्राह्मण. करीती मध्यान्ही वैश्वदेव उपासन द्रव्याचे सत्पात्री दान अनृत न करीती गेलिया प्राण ते ब्राह्मण अपरसूर्य जाणावे. ऐसे जे चातुर्वर्णिक आणि सर्वार्थी जे सार देख तयांसी हा प्राप्त तपोलोक शिवशर्म्या जाणपा. ऐसे जे क्षमा शांती रूपव्रती त्यासी तपोलोकी वसती विमान चालता पुढती देखिला कोण लोक. आता श्रोती व्हावे सावधान कथा परिसावी कल्मष दहन शिवदास गोमा कर जोडून प्रार्थी श्रोते जनांसी. इति श्री स्कंद पुराणे काशीखंडे ध्रुव काशी गमन जनलोक महर्लोक तपोलोक वर्णन नाम चतुर्विंशोऽध्याय. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.